Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
मी इस्माईल खाजा हुसेन संगम, अध्यक्ष, अण्णासाहेब मगर नगर पुनर्वसन कृती समिती. अ, गेल्या पन्नास साठ वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरामधील सर्वात जुनी झोपडपट्टी आहे. ती घोषित झालेली आहे आणि घोषित झाल्यानंतर एस आर एने झोपडपट्टी पुनर्वसनमध्ये हे मंजूर झालेलं आहे की याला बाबा तुम्ही लोकांचं राहणीमान सुधारावं यासाठी लोकांना घरं बांधावं म्हणून, त्यासाठी आम्हाला मुळीच आमचा विरोध नाही आहे. परंतु ज्या आर के बिल्डरनी ह्या ह्या प्रोजेक्ट केलेला आहे त्यावेळेला अ, ज्या वेळेला मंजूर करत होतो आपण त्यावेळेला सत्तर टक्के त्याचा अट होती, सत्तर टक्के बहुमत पाहिजे लोकांना तर म्हणजे पास होण्यासाठी. ते सत्तर टक्के एकंदर या अण्णासाहेब मगरनगरची जे फोटोपास धारक आहेत, मूळ फोटोपास धारक, ते तीनशे पन्नास लोक आहेत ऑन पेपर सगळे त्यांच्याकडे महानगरपालिकेने ओळखपत्र दिलेले आहेत. ते त्या तीनशे पन्नास लोकांपैकी फक्त यांनी एकशे नव्वद लोकांना पात्र केलेलं आहे आणि त्या एकशे नव्वद लोकांमध्ये साठ ते जवळ साठ ते सत्तर लोकांचे बोगस डॉक्युमेंट जोडले आहेत आणि सत्तर टक्के म्हणून ते पा पास करून घेतलेलं आहे. त्याविषयी आम्ही एस आर एमध्ये पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर त्यांना पुरावे दिले. तर एस आर एने आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे काय करायचं तुम्ही अ, आमच्या सुप्रीम सी याला बांद्रा कोर्टात जा, तिकडनं तुम्ही हे करा. तर आम्ही सर्वांच्या विचाराने, आम्ही सर्वांच्या सहकार्याने आम्ही बांद्रा कोर्टात गेलो. बांद्रा कोर्टाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि सगळे पुरावे बघितले. त्यानंतर आम्हाला स्टे दिलाय. तो स्टे आजपर्यंत आज देखील चालू आहे. परंतु या एवढं असताना देखील मध्यंतरी एक वाद झाला. असेच बिल्डरची पोर आली, धमकवली, असं करायचं तसं करा. तिथं एक रा- हे बांधलेलं आहे तुम्हाला अं,
एकंदर ह्या प्रोजेक्टमध्ये कोण बिल्डर मध्यस्थी करतो?
अं, नाही, बिल्डर जो आर के बिल्डर्स आहे, राके राजेश कदम म्हणून. पण आता इथले स्थानिक नगरसेवक जे आहेत, आता मी त्यांच्यावरती असं काय हे नाही म्हणत, त्यांचं काय त्याच्यामध्ये शेअर आहे का नाही आहे, पण ते कुठे झाले ते पळत येतात. ते आता नगरसेवक नाही आहेत. नगरसेवक असतात ठीक आहे, नगरसेवक आता प्रशासकीय असल्यामुळे त्यांना इथं काय हक्क नाही. आणि त्याचंही त्यांना इन्फॉर्मेशन तंबी दिली पी आय साहेबांनी चिंचवड पोलीस स्टेशनच्या. ज्यावेळेला दोन चारशे लोकांनी कंप्लेंटला एफ आय आर नोंदवायला गेलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांच्यासमोर सांगितलं की तुम्ही अजिबात तिकडे जायचं नाही. आणि त्याचा जर रफिक मुजार म्हणून त्याचा कोण असेल कामगारा म्हणतो तो, त्यालाही तिथे जमीन देऊन गेला, त्याला तिथे अजिबात जायचं नाही. पण आता काय सगळं शांत झालेलं आहे, कायद्याप्रमाणे जे होईल ते होईल.
आज काय प्रकार घडला?
आज असं झालं की <clears throat> साधारण साडेसहा सातच्या दरम्यान, आणि आज आमचे शबेबरात असल्यामुळे मी थोडा बिझी होतो, तर साडेसहा सातच्या दरम्यान काही लोक आले तिथे, पाच सहा गुंड. आता गुंड म्हणजे मी त्यांनी सांगितलं म्हणून सांगितलं, तर ते आले, तिथे बॅनर लावलं आणि त्यातले काही लोक बघत होते, ते आहेत आमच्याकडे सांगतील ते. तर त्यांनी विचारलं काय लावता, ते म्हणले तुम्ही कोण, म्हणजे आम्ही अण्णासाहेब नगरचे रहिवासी आहेत. म्हणजे ठीक आहे ठीक आहे, बघा काय हरकत नाही आहे, तर तुम्ही पाहून घ्या आणि तीन चार दिवसात तुम्हाला घर खाली करायचं आहे, नाही तर तुमच्या गांडीवर ढुंगणं आता बोलणं हे वाटणार नाही, लेडीज आहे, तर तुम्हाला मी कसं खाली करतो ते कुदवळायचं बघितलं तुम्ही म्हटलं, त्याच्याप्रमाणे तुमची गत होईल. तर हे काय लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी घटना दिली, अन्न अन्न वस्त्र निवारा.
पण या ठिकाणी हे घडल्याच्या नंतर तुम्ही पोलीस प्रशासनाला काही कळवलं?
मी पोलीस एकशे बारा नंबरमध्ये मी त्याला तक्रार म्हणजे हे केलं, अ, एकशे बाराला कॉन्टॅक्ट केला, त्यानंतर दोन पोलीस आले, त्यांनी ते बघितलं आणि ते, ते स्वतः त्यांच्या हाताने ते बोर्ड काढून नेलं आणि आम्हाला आता त्यांनी बोलवले तुमचे एफ आय आर नोंदवून या म्हणून आणि पुढील कारवाईसाठी आम्ही सगळे लोक आता तिथे जातोय. तर म्हणणं एफ आय आर दाखल करा आणि मेन आता बोगस पुरावे देऊन जे त्यांनी हे केलेलं आहे, इंटिमेशन इम्प्लिमेशन केलेलं आहे, म्हणजे जे ठराव पास करून घेतलेला आहे बिल्डरला यांना एस आर आयच्या अधिकाऱ्यांनी हाताशी धरून, त्याचे पुरावे आहेत. मी मोगम हे करत नाही आरोप, ते त्याच्यामध्ये मोरवाडी कोर्टामध्ये आता एक सध्या केस चालू आहे त्यांच्याविरोधात अधिकाऱ्यामध्ये सगळ्यांनी संगनमत करून जे बोगस डॉक्युमेंट केलेले आहेत, जे स्थानिक लोक राहतात त्यांची घरं विकली म्हणून असं दाखवलेलं आहे.
आता एकंदरीत तुम्ही म्हणताय की या प्रकरणाला स्टे दिलेला आहे, याच्या अगोदरही एकदा वाद झाला, आताही वाद झाला, मग हे काही पुरावे तुम्ही स्टे दिलेला आहे कोर्टामध्ये सादर करणार आहे का? स्टे असताना देखील अशा प्रकारची घटना घडते.
ना आम्ही परत कोर्टात जाणार ना, कोर्टात स्टे दिल्यानंतर हे लोक बळजबरी करून दादागिरी करतात, हा कुठला नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या घटनेला मानणारे लोक होत. आम्ही जो निर्णय देईल आणि फडणवीस सरकार सामने जे फडणवीस साहेब आता आहेत त्यांनी त्यांचं हे की चांगल्या लोकांना राहणीमान मिळावं, त्यांना आम्ही चांगलं काम करताय साहेब. तर आम्ही आम्हाला लोकांच्या एस आर एल आमचा विरोध नाही आहे, पण जे बोगस डॉक्युमेंट करून तुम्ही जे खोट्या बिल्डरला उभं करताय संगनमत करून एस आरचे अधिकारी सुद्धा इन्व्हॉल्व आहे, त्यांच्या विरोधात आम्ही एकशे छप्पनची नोटीस लावलेली आहे, दावा लावले आहे, त्याचे ते सुनावणी होईल. आता एकंदरीत हा सगळं मेळजोड केलेला आहे, त्याच्यामुळे आमचं सर्वांचं मत आहे की या बिल्डरला कसं करून त्याला काढून टाकावं आणि नंतर परत एकदा बायोमेट्रिक पद्धतीने सर्वे करून ज्याच्याकडे पिंपरी चिंचवड शहरातला जो नियम आहे, जो पिंपरी चिंचवड शहराचा पंधरा वर्षाचा नागरिक इथं त्याला वास्तव्य पाहिजे, तर इथे पन्नास पन्नास लोक राहतात, त्यांची घरं नाही आहेत, ते कुठं जाणार? त्याच्यामुळे आमचं हे आहे की ह्या खोट्या बिल्डरला याला काढून टाकावं, निष्कासित करून टाकावं आणि परत नवीन प्रमाणे सर्वे करून बायोमेट्रिक पद्धतीने करावं आणि सर्वांना घरं मिळावी, त्यासाठी मी आहे. आणि नेहमी पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्ही काय कुठल्या ह्याच्यामध्ये असं हे करत नाहीये, दबावतंत्राचा वापर करत नाही. तर बिल्डर आम्हाला हे करा, गुंड पाठवा, ह्या अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. साम दाम दंड आमच्याकडे, मी स्वतः व्यावसायिक बिल्डर आहे, पण मी आम्ही ते तसं करत नाहीये, लोकांना आम्ही न्याय देतो.
घडा
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मी पत्रव्यवहार केलेला आहे, पोलीस आयुक्त चौधरी साहेब होते त्यांचाही मी पत्रव्यवहार केलेला आहे आणि आमचं ते ऑलरेडी एकशे छप्पनच्या विरुद्ध आम्ही दावा चालू आहे आणि तरी मी त्यांना उद्या एक निवेदन देणार आहे.
ते चार पाच पोरं होते, ते पोस्टर लावले, म्हणले चार दिवसात तुम्हाला घर खाली करावं लागेल, नाही केलं तर तुम्हाला लाकडाने वगैरे मारून आम्ही खाली करूच आणि कुदळवाडीला कसं झालंय तसं तुमच्यावर होईल.
या ठिकाणी तुम्हाला काही शिवीगाळ वगैरे करण्यात आली?
हो, तेच शिवीगाळी करून ते गेले पळून.
हाँ, सब जना हम जमा हो गया था उधर आए तो हम लोग देखे नहीं, वो लगा के बोर्ड चले गए। हम लोग बोला काहे को लगाया? अच्छा तुम लोग का घर उजाड़ने के लिए। हम लोग हम लोग कहाँ जाएंगे घर उजाड़ने के लिए आए तो। तो इनको बुलाए, अपना इस्माइल संगम को बुलाए, उनके पास हम लोग आए। हाँ, तो अभी बोलते तुम्हारा लकड़ा लेकर मारूंगा हम लोग, गाली बिली दे के हम लोग के चले गया। उनको हम लोग पहचाना भी नहीं।
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.